कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. विरार अलिबाग प्रकल्पग्रस्तांच्या पदरी निराशाच. जिल्हाधिकाऱ्यांनी आयोजित केलेल्या बैठकीत समाधानकारक उत्तरे न मिळाल्याचा प्रकल्पग्रस्तांचा आरोप. शासकीय विभागातील आर्थिक भ्रष्टाचार रोखण्यासाठी सिंधुदुर्गमध्ये लाचलुचपत विभाग सक्रिय. जिल्हा उपनिबंधक कार्यालयाच्या 2 वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई. फेब्रुवारी 2025चा लोकशाही दिन साजरा. प्रलंबित अर्ज तात्काळ मार्गी लावण्याच्या रत्नागिरी जिल्हाधिकारी यांनी दिल्या सूचना. आणि सानपाडा येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं हळदी कुंकू समारंभ. हळदी कुंकू समारंभाला रश्मी ठाकरे यांची उपस्थिती. पाहुयात सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून अलिबाग विरार कॉरिडॉर प्रकल्प बाधित शेतकरी लढा देत आहेत. अखेर रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी बैठकीचं आयोजन केलं होतं. मात्र ही बैठक उपजिल्हाधिकारी गायकवाड यांनी घेतल्याने शेतकऱ्यांना समाधानकारक उत्तरे मिळाली नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे चित्र दिसून आले. या बैठकीत अलिबाग विरार कॉरिडॉर बाधित शेतकरी संघर्ष समिती उरणचे अध्यक्ष संतोष ठाकूर, सचिव रवींद्र कासूरकर, ॲडव्होकेट सुरेश ठाकूर आदी उपस्थित होते. शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन हा प्रकल्प उभारला जात नाही. शेतकऱ्यांना प्रति गुंठा 50 लाख रुपये भाव मिळावा, तसेच 2013 या कायद्याची अंमलबजावणी करून भूसंपादनाची प्रक्रिया राबवण्यात यावी, अशा अनेक मागण्यांसाठी गेल्या 5 वर्षांपासून शेतकरी लढा देत आहेत. परंतु जिल्हा प्रशासनासह शासनाकडून फक्त आश्वासने दिली जात आहेत. प्रकल्पाला विरोध नाही, परंतु 16 गावातील असंख्य शेतकऱ्यांची जमीन या प्रकल्पाला जाणार आहे. त्यांचा विचार करूनच जमीन संपादित करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. याबाबत जिल्हाधिकारी यांच्यासोबत बैठक घेण्याची मागणी करण्यात आली होती. अखेर मंगळवारी बैठकीचे आयोजन करण्यात आले, परंतु ही बैठक उपजिल्हाधिकारी श्रीकांत गायकवाड यांच्या उपस्थितीत झाल्यानं शेतकऱ्यांनी गायकवाड यांना धारेवर धरले. संपादनाची प्रक्रिया शासन स्तरावर असल्यानं ती बंद करता येत नाही, मात्र जिल्हाधिकारी स्वतः वरिष्ठ स्तरावर चर्चा करून यावर तोडगा काढतील असे जिल्हाधिकारी यांच्या वतीने गायकवाड यांनी सांगून शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसण्याचा प्रयत्न केला. यामुळे संघर्ष समितीमधील पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाच्या कारभाराबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
आज सन्माननीय कलेक्टर साहेब जावळे साहेबांनी वसई विरार कॉरिडॉर बाधित शेतकरी संघर्ष समितीची बैठक बोलवली होती. या बैठकीचं मूळ कारण होतं की शेतकऱ्यांच्या माध्यमातून येत्या 6 फेब्रुवारीला आयुक्त कार्यालयावर, कोकण आयुक्तांच्या कार्यालयावर मोर्चा निघणार होता. आणि तो मोर्चा आम्ही आमच्या संपूर्ण मुलाबाळांपासून घरात असणाऱ्या सगळ्या मंडळी आम्ही या मोर्चाला घराला लॉक करून जाणार होतो. तर हा विषय आमच्या जीवनमरणाचा विषय. आमची जमीन संपादित होतो, ही जमीन आज मुंबईच्या हाकेच्या अंतरावर आहे आणि ती जमीन शासन कवडी मोलाने घेऊ इच्छितो आणि याला आमचा कडाडून विरोध आहे. गेल्या 3 वर्षापासून आम्ही याच्या विरोधात लढत देतो, परंतु त्याच्यातून काही चांगलं असं निष्पन्न झालेलं नाही, म्हणून हा मोर्चाचा आम्ही निर्धार केला होता. आज साहेबांनी बैठक बोलवली. या बैठकीमध्ये आम्ही आमचे मुद्दे आहेत ते त्यांच्यासमोर ठेवले आणि त्यांना सांगितलं की केवळ कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल म्हणून मोर्चा निघू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर आमची प्रमुख मागणी आहे, एक तर आमच्या सर्व मागण्या मान्य करा, नपेक्षा आमची एक मागणी आहे की आपण हा मोर्चा स्थगित व्हावा असं आपल्याला वाटतोय तर आपण यो जो प्रोजेक्ट चालू आहे वसई विरार, जी आमची 16 गावातील उरणची जमीन संपादित, याला ताबडतोब पूर्णपणे स्थगिती द्यावी अशा प्रकारचं लेखी पत्र आम्हाला द्या, तर आम्ही आमचा मोर्चा स्थगित करतो असं आमचं म्हणणं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं आम्हाला की मी कलेक्टरांशी बोलून तुम्हाला एक तासाभरामध्ये काय तो निकाल देतो. तशा प्रकारचं जर पत्र आम्हाला जर दिलं स्थगिती दिल्याचं तर कदाचित आम्ही विचार करून 6 तारखेचा मोर्चा आम्ही कॅन्सल करू, अन्यथा जर पत्र लेखी मिळाले नाही तर 6 तारखेचा आमच्या सर्व मुलाबाळांसहित मोर्चा कोकण आयुक्तांवर निघेल, हे 100% गोष्ट खरी आहे.
शासकीय विभागातील आर्थिक भ्रष्टाचार रोखण्यासाठी लाचलुचपत विभाग सक्रिय आहे. मंगळवारी या विभागाचे पोलीस उपाधीक्षक अरुण पवार यांनी लावलेल्या सापळ्यात सहकारी संस्थांचे सिंधुदुर्ग जिल्हा उपनिबंधक कार्यालयाचे 2 वरिष्ठ अधिकारी लाच स्वीकारताना रंगेहात सापडलेत. सिंधुदुर्गचे जिल्हा उपनिबंधक वर्ग 1 माणिक भानुदास सांगळे वयवर्ष 56 आणि कार्यालय अधीक्षक वर्ग 3 उर्मिला महादेव यादव या दोघांना 33,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले.
संजू पण नाही हो का आमच्या पुढे काय सांगतो.
त्यामुळे सहकार क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे.
संजू पण नाही हो का आमच्या पुढे काय सांगतो.
लोकशाही दिनामध्ये दाखल झालेले अर्ज तसेच अद्याप प्रलंबित असणारे अर्ज संबंधित विभागाने तात्काळ मार्गी लावावेत असे निर्देश रत्नागिरी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात फेब्रुवारी 2025चा लोकशाही दिन संपन्न झाला. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, प्रांत अधिकारी जीवन देसाई, जिल्हा पुनर्वसन अधिकारी मारुती बोरकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल देसाई, मुख्याधिकारी तुषार बाबर आदींसह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी सिंग यांनी यावेळी लोकशाही दिनात प्राप्त अर्जांचा सविस्तर आढावा घेतला, तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारींचे निराकरण तात्काळ करण्याच्या सूचना दिल्यात. रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा ST stand येथील हायमास्ट गेली 2 वर्ष बंद स्थितीत होते. तालुक्याच्या ठिकाणी असलेले ST stand परिसर मुंबईतील चाकरमानी तसेच खेड्यापाड्यातून येणारे विद्यार्थी, व्यावसायिक, प्रवासी यांनी गजबजलेले असते. हे हायमास्ट बंद असल्यानं त्यांच्या गैरसोयी होत होत्या. अशा तक्रारी शहर प्रमुख सचिन डोंगरकर यांनी आमदार किरण सामंत यांच्या निदर्शनास आणून दिल्या. तात्काळ आमदार किरण सामंत यांनी आदेश दिल्यावर त्वरित संबंधित यंत्रणा कामाला लागली आणि हायमास्ट प्रकाशमान झाले. याबद्दल स्टँड परिसरातील व्यावसायिक तसेच प्रवासी जनतेतून आमदार किरण सामंत यांच्या कार्यपद्धतीबाबत समाधान व्यक्त होत आहे. विक्रोळी पूर्व टागोरनगर येथे एका खासगी बसने रस्त्यावरून चालणाऱ्या व्यक्तीला धडक दिली. यात तो व्यक्ती बस खाली आला. घटनास्थळी असलेल्या जमावाने बस उचलून बस खाली अडकलेल्या व्यक्तीला सुखरूप बाहेर काढला आणि त्याला जवळील रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केला. जमावाने बस चालकाला चांगला चोप दिला. महिला किती सक्षम आणि धीट असतात याचं ज्वलंत उदाहरण नवी मुंबईतल्या दिघा परिसरात पाहायला मिळालं. दिघा विष्णुनगरमध्ये राहणाऱ्या भाग्यश्री गोस्वामी या 30 वर्षीय महिलेनं सोनसाखळी चोरणाऱ्या चोरट्याला त्याच्या दुचाकीसह पकडले. याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये नागरिकांनी त्या चोरट्याला चांगला चोप दिल्याचं पाहायला मिळतंय. भाग्यश्री या आपल्या भाचीसोबत रात्री 10:30च्या सुमारास कामानिमित्त ठाणे बेलापूर रोडवरून दिघाच्या दिशेनं जात असताना ही घटना घडली आहे. दोन दुचाकीस्वार घिरट्या घालत असल्याचा संशय त्यांना आला. चोरट्यांनी भाग्यश्री यांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरून पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र न घाबरता भाग्यश्री यांनी दुचाकी चालवणाऱ्या चोरट्यालाच त्याच्या गाडीसह पकडून ठेवलं आणि हातातील मोबाईल फेकून दोन्ही हातानं मारहाण करायला सुरुवात केली. मागे बसलेला त्याचा साथीदार पळण्यात यशस्वी झाला, मात्र दुचाकी स्वार चोराला पकडल्यावर रबाळे MIDC पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. गोविंद गाडगे असं चोराचं नाव असून भाग्यश्री यांनी दाखवलेल्या धाडसाचं कौतुक होत आहे. नवी मुंबईतील सानपाडा येथे हळदी कुंकू समारंभाच्या निमित्तानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांनी भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत माजी खासदार राजन विचारे हे देखील उपस्थित होते. शिवसेनेच्या माजी नगरसेविका कोमल वास्कर यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. रश्मी ठाकरे यांच्या येण्यानं शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य पाहायला मिळालं. यावेळी लकी ड्रॉमध्ये विजेत्या महिलांना पैठणी देऊन विजेत्यांचा सत्कार करण्यात आला. गेली 10 वर्ष या कार्यक्रमाचे शिवसेना सानपाडातर्फे आयोजित करण्यात येत आहे. कार्यक्रमाला शेकडोंच्या संख्येनं महिला उपस्थित होत्या.
यासह बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.